यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील नेहरू महाविद्यालयामधील माजी विद्यार्थ्यांचं स्नेहमिलन नेर येथील निर्मल बन्सी लाॅन येथे पार पडलं. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नेहरू महाविद्यालयातील माजी प्राध्यापक एस यू ढोके विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर मंगेश गोमासे, प्राध्यापक मधुसूदन वडते, मनोज नाल्हे, बंडू सोनोने, माया बेसूरकर, चला हवा येऊ द्या फेममधील प्रवीण तिखे हे मंचावरती उपस्थित होते. अध्यक्षांच्या शुभहस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या वेळीच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विनय जयस्वाल, राहुल मिसळे, राजेश तातावार, नितीन देशमुख, प्रफुल्ल शिरभाते, राकेश मेश्राम, विजय पवार, चंद्रकांत खंडेजोड, वैभव धवस, ॲडव्होकेट चंदन ठाकूर, नंदू महाजन, दिलीप नेवारे, सिद्धार्थ भगत, वर्षा बोबडे, ज्योती अरसड, सीमा जैन, सोनाली गोथी, भारती जयस्वाल, मिनल गावंडे, वर्षा डेरे, प्रगीता बोबडे, योगिनी बहुरूपी, सविता ढोले, सरिता नाखले, संगीता गाडेकर, आरती नहाल्ले, सुषमा मिसळे, सविता मस्के, वर्षा साखरे, वर्षा अलोने, निलिमा आवटे या माजी विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले.
कारण अ, मी ह्या ग्रुपला खूप जास्त दिवस तरी नाही होते, तरी पण यांनी मला लक्षात ठेवलं, हे एक खूपच मोठी गोष्ट झाली. आणि ह्या हा जो ग्रुप आहे, अ, यांनी एक ग्रुप बनवून ह्या लोकांना आमंत्रित केलं आणि आपल्याला सगळ्यांना अ, स्नेहसंमेलनासाठी अ, बोलावलं आणि जे प्रेम आणि जे मित्र काय आहे त्याचं व्हॅल्यू आपल्याला समजून सांगितलं, त्याबद्दल सगळ्यांना मी अठ्ठावीस वर्षानंतर आम्ही भेटलो. एकमेकाचे चेहरे आम्हाला नाही ओळखायला येत, पण नावं माहिती आहे. अ, थोडे थोडे असे दिसतात की नाही, हा हा हाच असेल, ही ही हीच असेल, याच्यावरनं आम्हाला याच्यावरनं आम्हाला ओळखायला येत आहे की आम्ही तेव्हा जेव्हा अम, पंचवीस वर्षाचे वगैरे होतो, वीस पंचवीसच्याच दरम्यान, अ, ओके बावीस चालेल, वीसही चालेल <laughs> चालेल, त्या दरम्यानमध्ये जे आमचं एज होतं ते आत्ता आम्हाला आठवणीत येऊन ते सगळं आम्ही एन्जॉय करून राहिलो. आणि अ, खूपच अ, म्हणजे छान वाटत आहे की अ, म्हणजे हे सगळ्यांना भेटून अ, एवढ्या वर्षात नाईंटी फाईव्हचा हा ग्रुप होता आणि बी एला सगळे असल्या होते आणि त्या त्याच्यानंतर आत्ता भेटून राहिलो. शायद एकमेकाला असं हाय हॅलो अधामधात भेटत असेल रस्त्यावर, पण त्याच्यापेक्षा हे जे आता भेटून राहिलो हे खूपच मोठी आणि खूप महत्त्वाची अ, घटना आहे. आणि अ, अ, आणि जे जुने दिवस होते ते आम्ही आता पुन्हा जगू काही मिनिटासाठी. मुलं, नवरा, बायको हे सगळं विसरून
क्षणभरासाठी थोडं विसरलेलो आहोत आम्ही.
फक्त आम्ही ते जगू ज्या ज्या वेळेस आम्ही सोबत होतो आणि एकमेकाशी जे कॉन्टॅक्ट होते, मित्रमैत्रिणीचे हे होते, संबंध होते, सगळे टिकवून आम्ही आता एन्जॉय करणार आहोत.
आणि आमच्या शालेय जीवनाचा.
धन्यवाद.
मस्त, बढिया.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.